मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये जुंपली आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणावरून फडणवीसांवर मोठा आरोप केलाय. तर फडणवीसांनी त्यांचे आरोप फेटाळले. तर दुसरीकडे जरांगे ऐन गणेशोत्सवात मुंबईत येत असल्यामुळे फडणवीसांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय.
शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत.
माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही.
बारकाले बारकाले पक्ष येतले छोटे छोटे पुरे संपून टाकले.
हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
धमकी देता का पुन्हा? कापून टाकणार, निपात करणार म्हणजे तांडव करणार, कापून टाकणार, रक्तपात करणार मराठ्यांचा. धमकी द्यायला मराठ्याला.
मराठा आरक्षणावरून जेव्हा जेव्हा Manoj Jarange Patil आक्रमक झालेत तेव्हा तेव्हा जरांगेंनी प्रामुख्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लक्ष्य केलंय. मात्र पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी त्यांना मराठा आरक्षणासंदर्भात काम करू न दिल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तसंच मुख्यमंत्री झाल्यानंतरच्या आठ महिन्यात devendra fadnavis यांनी आरक्षणासंदर्भात कोणताही निर्णय घेतला नसल्याचा दावाही जरांगे पाटलांनी केलाय.
शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाचे मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी अडवतोय म्हणून. आता कोणी म्हणन का सांगत मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यायनात, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, तर संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. आम्ही सोबतच आहोत.
फडणवीसांनी जरांगेंवर केलेल्या पलटवारानंतर जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. मी कुणामध्येही विस्तव टाकत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच जरांगे पाटलांनी फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांचा झी चोवीस तासवर पुन्हा एकदा पुनरुच्चार केलाय.
जोडाशिवाय राजकारणच नाही. आणि मी काय लिस्टो टाकतो, तुम्हीच नीट करून द्या ना, सगळ्या मंत्र्याला ओईडी देऊन बसलात, पाच लाखाचं कोटीच्या पुढे त्यांना काम करता येणार असं ते म्हणतात. मला काय माहिती तुमच्या तिकडे काय ते सांगितलं मला माहिती आहे का?
अजितदादाचं तसंच, फडणवीस सा- शिंदे साहेबाचं तसंच, बारकाले बारकाले पक्ष येतले छोटे छोटे पुरे संपून टाकले, काही ठेवलं नाही कुणाला. ईडी नाही ते म्हणतात बोलायला जावा तर ईडी लावित.
ऐन गणेशोत्सवात जरांगे पाटील हे मुंबईत धडकणार आहे. मुंबईत गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. जरांगे मुंबईत आल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याच मुद्द्यावरून फडणवीसांनी नाव न घेता जरांगेंना धारेवर धरलाय. तर देवेंद्र फडणवीसांच्या टीकेला जरांगेंनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं.
आता मराठी आले, आता हिंदू हिंदू म्हणायचं, ओबीसी म्हणायचं, म्हणजे वाद लावायचे. वाद होऊन देऊ नका ओबीसी मराठ्यात, हिंदू मराठ्यात. आम्ही सुद्धा हिंदू आहेत. आणि निपात करणार म्हणजे काय, कापणार का काय आम्हाला? Devendra Fadnavis तिथं आल्यावर कापणार. मनोज जरांगे छातीवर गोळ्या घ्यायला तयार आहे, हटायला तयार नाही आता. हा धमकी देता का पुन्हा? कापून टाकणार, निपात करणार म्हणजे तांडव करणार, कापून टाकणार, रक्तपात करणार मराठ्यांचा. धमकी द्यायला मराठ्याला, धमकी द्यायला मराठ्यावर जागे व्हा.
मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणावरून फडणवीसांवर मोठा आरोप केलाय. तर फडणवीसांनी देखील जरांगेंचे आरोप फेटाळत त्यांच्यावर पलटवार केलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.